जास्त कष्ट न करता झटपट पैसे मिळावेत अशी अनेकांची सुप्त इच्छा असते. त्यामुळंच अनेक जण शेअर मार्केटचे क्लास लावतात. मात्र शेअर मार्केटचे क्लास चालवणाऱ्या एका फायनान्शियल इन्फ्लुएन्सवर सेबीने आज मोठी कारवाई केली. बेकायदेशीरपणे कमवलेला 12 कोटी रुपयांपेक्षा अधिक नफा सेबीने इन्फ्लुएन्सरला एक्स्क्रो खात्यात जमा करण्यास सांगितले. रवींद्र बाळू भारती असं या फायनान्शियल इन्फ्लुएन्सरचं नाव आहे. रवींद्र भारतींनी 2016मध्ये पत्नी शुभांगी सोबत Ravindra Bharti education institute private limited नावाची कंपनी स्थापन केली. रवींद्र भारती हे 2016 ते 2023 या दरम्यान कंपनीचे संचालक होते. ही कंपनी शेअर मार्केट ट्रेडिंगचं प्रशिक्षण देते. मात्र आता गुंतवणूकदारांना दिशाभूल करणारे सल्ले देणाऱ्यांविरोधात सेबीनं कडक पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. त्याच अंतर्गत आज सेबीने रवींद्र बाळू भारतींवर कडक कारवाई केली. बेकायदेशीरपणे कमवलेले 12 कोटी रुपये सेबीने रवींद्र भारतींना राष्ट्रीयकृत बँकेतील एक्स्क्रो खात्यात जमा करण्याचे निर्देश दिले. या खात्यात जमा केलेले पैसे सेबीच्या परवानगीशिवाय काढता येणार नाहीत असंही सेबीनं आपल्या आदेशात म्हटलं. याचा मोठा फटका रवींद्र भारती एज्युकेशन इन्स्टिट्यूटवरही पडला. रवींद्र भारती यांचे दोन यूट्यूब चॅनल आहेत. भारती शेअर मार्केट मराठी या चॅनलचे 10.8 लाख सबस्क्रायबर आहेत, तर भारती शेअर मार्केट हिंदी या चॅनलचे 8.22 लाख इतके सबस्क्रायबर आहेत. ते चॅनल देखील आता कारवाईच्या कक्षेत आले. Ravindra Bharti education institute private limited ही संस्था चुकीचा सल्ला देत आहे. तसेच ही नोंदणी नसलेली गुंतवणूक सल्लागार संस्था आहे. ही संस्था गुंतवणूकदारांना 1000% हमखास परतावा देण्याचे खोटे दावे करत होती. त्यामुळे ही कारवाई करण्यात आल्याचं सेबीने सांगितलंय. इतकंच नाही तर सेबीने रवींद्र भारती आणि शुभांगी भारती यांच्यावर शेअर बाजारात देखील बंदी घातली आहे.